Hello friends, welcome to my YouTube channel. तर आज तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते भरलेली कारली. तर ही कारली मलाच खाऊ वाटत होती खूप, तर मी बनवली होती. तर मी कशा प्रकारे बनवते कारली, अजिबात कडू नाही होत, खूप टेस्टी होतात, खूप छान लागतात. तर म्हणून मला रेसिपी शेअर करू वाटली तुमच्यासोबत, सो मी व्हिडिओ शूट केला आहे. तर कारली मी आधी चिरून घेते, त्यातल्या बिया काढून घेते आणि त्याला मीठ लावून ठेवणार आहे मध्येसुद्धा आणि बाहेरूनसुद्धा, की जेणेकरून त्याचा कडवटपणा आहे जो सर्व निघून जाणार आहे. तर अशा प्रकारे त्याला मीठ लावून घेणार आहे बाहेरून पण आतून पण. आणि नंतर उकळत्या पाण्यामध्ये थोडं मीठ घालून पुन्हा हे कारली त्यात बॉईल करून घेणार आहे. एक अगदी 5 ते 7 मिनिटातच ही कारली बॉईल होतात आणि त्यातला कडूपणा जो आहे तो पूर्ण निघून जातो. तर तोपर्यंत इकडे मी भाजून घेते शेंगदाणे, आपल्या कारलेसाठी, भरलेले कारलेसाठी शेंगदाणे भाजून घेतले. आता मी खोबरं भाजून घेणार आहे थोडं खोबरं, शेंगदाणे आणि थोडं बेसन पीठ असं मी यामध्ये घालते, कारण याच्याने चव जी आहे ती कारल्याची खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा. थोडंसं बेसन पीठाने सुद्धा याला जी चव येते ना ती अगदी अप्रतिम अशी येते. तर बेसन पीठ मी थोडं तेलात भाजून घेते छान. नंतर मिक्सरमध्ये मी घेतलं आहे लसूण आणि आपलं भाजलेलं जे सर्व आहेत म्हणजे बेसन पीठ, नंतर खोबरं आणि शेंगदाणे हे सर्व याचं मी मिश्रण करून घेणार आहे एकत्र. आणि कारली तुम्ही बघू शकता बॉईल झालेली आहे. मी गॅस बंद केला आणि कारली काढून घेतली. आता कारल्यामधलं पाणी आपल्याला निघून जाऊ द्यायचं आहे सर्व. तर एक आपण जोपर्यंत पेस्ट वगैरे ही बनवतो इकडे तोपर्यंत ही कारली छान आपल्याला कोरडी होऊ द्यायची, म्हणजे त्यातलं पाणी निघून जायचं आहे. तर आता मी याचं सर्व हे मिश्रण एकत्र केलेलं आहे आणि यातच मी आता मीठ घालून घेणार आहे. नंतर हळद, तिखट, मीठ आणि धनेजिऱ्याची पूड असं घालणार आहे. थोडं जिरंसुद्धा मी यात घातलं आहे चवीसाठी आणि एक चिमूटभर साखर घातली आहे. आणि आता हे आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता किती छान असं बारीक झालं आणि कलर पण छान आलेला आहे. आणि आता हे आपल्याला सर्व कारल्यांमध्ये एका एक एक करून भरून घ्यायचं आहे. तर कारले मला खूप खाऊ वाटत होती, म्हणजे मला कढी, चपाती आणि कारली असं खूप असं खाऊ वाटत होतं. सो मी ते माझ्यासाठी बनवलं. तर सध्या माझे डोहाळे मी स्वतःच पुरवते, कारण मला जे वाटतंय खाऊ तेच मीच बनवते किंवा माझे मिस्टरसुद्धा मदत करतात मला कामामध्ये.
काही काही म्हणजे बनवायमध्ये जे त्यांना येतं त्यामध्ये तर करतातच ते हमखास. सो अशा प्रकारे सध्या अजून डोहाळे स्वतःचे स्वतःच पुरवणे असं म्हणतात याला. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये एक एक कारली आपण आता सोडणार आहोत आणि एक 5 मिनिट ही कारली आपल्याला तेलात होऊ द्यायची आहे छान. आणि जास्त जास्त नाही होऊ द्यावी लागत, कारण ऑलरेडी आपण बॉईल केलेली असतात, सो लगेचच ही तेलामध्ये फ्राय होतात. आणि कारली जी म्हणाल ती अगदी छान, म्हणजे माझा मुलगा म्हणजे शिवांश जो आहे 4 वर्षाचा, तो सुद्धा कारली खातो, कारण अजिबात कडू लागत नाही, तर छान लागतात हे. वरूनसुद्धा थोडं तेल ॲड करून घेते मी, जेणेकरून जे आपण ते सारण त्यामध्ये घातलं आहे ते सांडणार नाही, त्यातून निघणार नाही, बाहेर पडणार नाही. सो असं तेलाने ते मी पॅक करून घेते आणि छान कमी गॅसवर आपल्याला ही कारली आता होऊ द्यायचे 5 ते 10 मिनिट. झाकण ठेवायचं नाही आहे, कारण झाकण जर ठेवलं तर कडूपणा येऊ शकतो पुन्हा कारल्याला वाफेमुळे, तर झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे आणि हळूवारपणे कारली परतून घ्यायची आहे. तर सध्या बोलताना तुम्हाला जाणवत असेल थोडं बोलताना सुद्धा आता त्रास व्हायला लागला आहे, श्वास थोडा अडखडतो आता. तर असं शेवटी शेवटी होतं. आता 8वा महिना सुरू झालेला आहे माझा, सो आता थोडे त्रास सुरू झाले, कंबरदुखी वगैरे, आणि त्यामुळेच मला व्हिडिओसुद्धा असे डेली बनवता येत नाही आहे. बट मी नंतर नक्की ट्राय करणार आहे की तुमच्यासोबत व्हिडिओज डेली असे शेअर करेल, पण आता तरी मला पॉसिबल होत नाही, कारण सर्व कामं घरची करून शिवांशला सांभाळून वगैरे थोडं कठीण जात आहे. तर दोघं बाजूनी कारली जेव्हा छान परतून झाली तेलामध्ये तेव्हा मी आता पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. आणि आता कारली आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, फक्त आता यातलं जे सारण आहे ते टाकून घेऊ उरलेलं आणि मिक्स करून घेऊ. आणि कलर बघू शकता कारल्यांचा किती छान दिसतोय, टेम्पटिंग असा, आणि चवीलाही तितकीच छान झाली होती. तर नक्की ट्राय करून बघा अशी कारली आणि मला नक्की सांगा की कशी झाली तुमचीसुद्धा. अशा प्रकारे कारली जर केली तर ती अजिबात कडू होत नाही आणि चवीलाही छान लागतात. तर वरून फक्त आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
पुन्हा थोडी शेवटी मी कोथिंबीर घातली आणि कारली आपली रेडी आहे. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक जरूर करा. Thanks for watching.